हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हॅलो.
हा बोला बोला.
समाधानराव उद्धव.
हा बोला ना.
आले नाही का?
हॅलो.
आले नाही का म्हणलं इकडं?
नाही ना, मला ते ट्रॅव्हल्स भेटली नाही ना रात्री.
बरं बरं.
तिकीटच बुक झालं नाही माझं. त्यांना हजार दोन हजार दोन हजार रुपये घ्या म्हणलं, पण ते नाही म्हणले, फुल आहे गाडी.
बरं. असं ना.
हम्म.
बरं, काय आधी बी काय झालं होतं का असं काही?
हो, तीन तारखेला.
झालं का?
हो, शिक्रापूर पाशी.
मायला मग कळवायचं ना राव आधी, मायला हे लय मोठं विषय झाला नाही हो.
पण त्या साहेबाला माहिती होती नाही गोष्ट. साहेबाला मी थांबा म्हणतो त्या दिवशी, मी गाडीत होतो ना स्वतः साहेबासंग.
हो ना.
हा, बघू आपण विचारू मग काय अडचण आहे. पुढे आयसर चलत होतं, आयसर पुढं होतं आणि गाडी आम्हाला दाबीत होती आयसरच्या.
आणि हे जे पकडले आहे सर तेच आहे का ते?
हा.
पकडले आहे सर तेच आहे म्हणलं.
नाही, नंबर मी त्याचा घेतला नाही ना. ती त्या दिवशी जर मी फोटो काढत होतो का गाडीतून बसल्या बसल्या, तर आयसरचा बी फोटो निघत होता आणि त्या फोर व्हीलरचा बी फोटो निघत होता.
हा.
फोर व्हीलर मध्ये चार पाच जण होते, हात करीत होते पुढे, गा गाडी पुढं गायचे, मागे घ्यायचे, पुन्हा लेफ्ट साईडनं कट मारून पुन्हा गल्लीत घुसले.
हा, हो.
आणि आयसर पुढे बी निघत नव्हतं ना, आम्हाला पुढे बी जाऊ देत नव्हते. ते आयसरच्या अंगावर म्हणजे ते दाब आयसरच्या साईडला दाबत होते.
असं ना, आयसीच्या साईडला गाडी जावं असं करत होते मग.
हो हो.
आयला लय धक्कादायक आहे राव हे.
हा, तीन तारखेला. पण ती काय माहिती आता आम्हाला ते पुण्याला तिथे साहेबाला मिटिंगला जायचं होतं. ते जाऊ दे म्हणले, पे पेताडा असते कोणी मग हे करीत असते गाडीला बघून, त्यामुळे लक्ष दिलं नाही.
ते साहेब जागा होते का त्यावेळेस सगळं त्यांना दिसत होतं हे सगळं?
हा, त्या ड्रायव्हर हा बघत होते ना साहेब स्वतः. त्या ड्रायव्हरला सांगत होते, दमानगी याच्या मागे जाऊ दे त्यांना पुढं. बरं, दोन अडीच तीन किलोमीटर चालू होतं, मागं पुढं मागं पुढं.
दोन अडीच किलोमीटर. आणि किती टायमिंग होता रात्री तरी बी?
हो, साडे अकरा.
हा.
साडे अकरा.
मायला, तेच ना राव, काहीतरी आहे कुठं नाही हे सगळं.
हम्म, ती ती गाडी आहे का ते आता आहे का शिक्रापूर मध्ये कुठं पुण्याला एक दोन तारखे दोन आणि तीन तारखेच्या मध्ये जर ते गाडी नंबर
हा, ते पकड ते गुजरात मधूनच पकडले ना ते दमन मधून.
सीसीटीव्ही ते त्याच्यात. हो हो, गुजरात मध्येच पकडली ना काल पोलिसांनी वापीत.
दमन मधून गाडी पकडली ती आणि तिचा नंबर बी तिकडलाच आहे बहुतेक.
हो, डी डी याचा आहे हा दमनचा.
हा, दमनचाच आहे ना.
हा, डी डी एल पासिंग आहे ना ते दमनच्या, पुरा दमनच्या पासिंग आहेत त्या.
हा ना, डीएन म्हणले मला माहिती आहे ना दमनच्या पासिंग आहे.
हो हो, दमनच्या इथे येतात ना इथे हाजिराला सुरतला पोर्ट मध्ये गाड्या त्या.
काय त्याच्या आईला साहेबाला कसा मेळ बसला नसेल राव.
अरे साहेब स्वतः बघत होते ना ती गोष्ट. मी साहेबाला स्वतः ही गोष्टी बोललो, साहेब थांबवा साईडला तर घ्या म्हणलं, बघू कोण आहेत कार्यकर्ते कमून आडवायला गाडी.
ड्रायव्हर कोण होता त्यावेळेस?
समाधान होता.
कोणता?
हे आपला समाधान वाघमोडे.
वाघमोडे होता का?
हम्म, त्याला साहेब सांगायचे दमानी घे दमानी घे, जाऊ दे त्यांना पुढं म्हणून.
ना?
हम्म.
म्हणजे हे शिजलेलंच होतं म्हणायचं आधी.
अं, आणि <clears throat> त्याच दिवशी मी अं, राहुलला मेसेज केला ते फोर व्हीलरचा, ते राहुल मस्क्यांना. ते सकाळ त्यांचा फोन फोन आला, म्हणलं यार रात्री असं असं झालं होतं, म्हणून तुम्हाला ते डायल करून टाकला होता नंबर.
हो. तुम्ही म्हणले मायकरने हा विषय कानावर घातला होता, त्याची आई घेऊन तुम्हाला कळवा.
हो.
माझ्या ह्याच्यावर फीड टाकतो म्हणून आपले संभाजी सुरू आहेत ना, त्यांच्या फोनवर फोन लावलाय.
हा
माझ्या ह्याच्यावर काय चालू आहे,
हा हा.
त्याच्यामुळे त्यांच्या फोनवर फोन लावलाय.
बरं बरं. त्याच दिवशी विषय सांगितला होता आणि ते मोरे काकाला सांगितलं मी त्याच त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आकाशला यायला त्याला यार म्हणलं रात्री असं असं झालं तर राव, गाडीत आम्ही हा मागं पुढं दाबा दाबी करत होते.
असं ना?
आणि साहेबांनी त्या दिवशी लक्ष रिक्षा घेतलं नाही भाऊ, चला म्हणले असतील पेताळ ते हात दाढी एक जण पुढे काच खाली करून हात पुढे करत होता, पुढं अशी गाडी बोलवायचा, पुढे घ्या गाडी म्हणून.
असं ना?
हम्म.
म्हणजे हे जवळपास हे शिकलेलंच आहे म्हणायचं मॅटर का नाही?
हो. फक्त ते आता जी नंबर आता आयसर पकडलं का ही गोष्ट तीन तारखेला आणि दोन तारखेला ही कुठं आलेली का ही चेक करणं महत्वाचं. तिच्या एंट्री आहे ते त्या गाडीच्या आणि त्या शिक्रापूर पशी कॅमेऱ्यात ती शंभर टक्के तुम्हाला ती गाडीचा नंबर ते दिला का मी एम एस बारा डी टी त्या.
मायकर तुम्ही एक काय करा, एक व्हिडिओ बनवा या सगळ्या इत्यंभूत माहितीच्या.
हा.
हा, मग तुम्ही आहेत ना विक्टी विक्टिमच आहेत ना ह्या घटनेचे.
तर मी गाडी स्वतः साहेबासंग येईन, मी साक्षीदार आहे, मी ब- ते प- हे दा आपला.
हे काय तुम्ही व्हिडिओ बनवा, मला पाठवा, म्हणजे मला माझ्या चॅनलच्या माध्यमातून ह्या गोष्टीला प्रकाश पाडता यावा.
बरं.
आहे का नाही? म्हणजे कारण की काय आहे की तुम्ही डायरेक्ट सांगा की अशा अशी घटना घडली होती, मी त्यावेळेस गाडीत होतो आणि तुम्ही किती जण होते त्यावेळेस गाडीत?
हा. मी साहेब, ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड चौघच.
बॉडीगार्ड.
हो.
बॉडीगार्डला सांगितलं का? बॉडीगार्डने काय नाही केलं ते?
नाही, ते एक साहेब पुढे बसले होते ना, ते बॉडीगार्ड पण थांबवायचे का ना म्हणजे साहेब आपल्याला जायचे म्हणजे टाइम होतोय, जायचं तिकडं.
असं ना?
पेताड असते, हा पेताड असते, म्हणजे घाई गडबडीत होते, पुढे पोहोचायचं होतं ना आम्हाला पुण्याला.
आणि बॉडीगार्ड कोण होता त्यावेळेस?
त्या समाधानाला नाव माहिती बघा.
असं ना?
ते पुंडे पुंडे नव्हता तो जो मोठा असा गचकू बॉडी हे ते दंड बिंड आहेत ना, ते पुंडे नव्हता, दुसरा होता.
अवघड आहे राव समाधानराव हे हे सगळं माहितच आहे.
हा.
किती अवघड आहे म्हणायचं हे कुठं ना.
त्या दिवशी बुद्धी दवा ना तरी कमीत कमी मी अं, साहेबाला म्हणलं तरी साहेब नंबर तरी मी नुसता गाडीचा फोर व्हीलरचा घेतो म्हणलं, बघू दे जरा कोण आहेत काय ते आपण हे करू.
असं ना?
त्या त्यावेळेस मी राहुल मस्के यांचा व्हॉट्सअप खोलला आणि त्याच्यावर नंबर डायल करून घेतला, त्यांना लगेच सेंड केला, ही आठवणीत राहा ही गाडी होती म्हणून.
ती गाडी कोणाची ते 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 नाव तर कळत असेल ना आपल्याला ऑनलाईन मध्ये?
नाही, क- कळेल ना ते ती गाडी तिच्यात गाडी तिथे सीसीटीव्ही आहे, ते गाडी धरल्यावर ते कळेल ना तीन तारखेला कुठं इथे असं असं माग ते पुरं पकडल्यावर सांगते ना ते किती जण होते, कुणाचे होते, कुणाचे कार्यकर्ते होते, हे समजा मिळ लागेल ना, असं कसं.
गाडीत नंबर आहे हा, मग तेच राहुल मस्के नंबर दिले म्हणायचे.
हम्म. हो, त्याच दिवशी त्याच दिवशी मी लगेच मेसेज केला त्यांना चालू गाडीतूनच.
हा ना?
ती घटना हा लगेच मी डायल करून घेतला होता नंबर व्हॉट्सअपला.
अवघड आहे राव मग. हा, घातपातच आहे म्हणायचं.
त्याच वेळेस हुकलं बघा ते. ते अं, त्यावेळेस मग हुकलं माझ्याकडून ते नंबरच्या ऐवजी मी फोटो जो काढत होतो का तर त्या आयसर कुठलं होतं आणि गाडी नंबरचा त्या फोर व्हीलर सहित फोटो येत होते. हाता हात केलेला तोंड पिंड ते पुढचे दिसत होतं क्लिअर.
लोकेशनवरच होते म्हणायचे.
हम्म.
माणूस गेला तो. आणि हे दुसरी ग- मला काय माहितीये का, मला कालपर्यंत वाटत होतं ठीक आहे.
हम्म.
एक जण पोलीस अधिकाऱ्याला बोललो तर ते म्हणले तपास चालू आहे. तपास चालू आहे ह्याचा अर्थ तपास कुठल्या गोष्टीचा होतो?
हम्म.
ते म्हणले आम्ही अकस्मात मृत्यूची जरी नोंद केली ना तरी ती नोंद असते फक्त, समोरच्याला मेळ लागू नाही म्हणून.
हम्म. हो. हम्म.
पण आमचं आमचं काम आम्ही करीत असतो.
हो.
ते तपास चालू म्हणले की माझ्या ते म्हणलं डोक्यात अरे काहीतरी आहे घोटाळा.
नाही, शंभर टक्के शंभर टक्के ठरवूनच अं, अडचणी दूर करण्यासाठी हे झालेलं काम आहे.
आणि हे जे पहाटेची वेळ निवडतात ना हे लोक, तर हे लोकांना वाटावं हा झोपेचा टाइम आहे, अमुक आहे तमुक आहे, हे सगळं गणित आहे.
हा. हा, झोपी झोपीचा पाण्यात हे झालं म्हणून. हम्म.
कारण की त्या गाडीचं आहे- मग ती गाडी पंचवीस मिनिटं आधी गेलती. किती?
हो. आणि नाही नाही टोल टोल नाक्यावर माणूस जागा होतोय ना, समजेल जागा व्हावं लागतंय.
हो हो.
ड्रायव्हर जागा असतोय, पुढं गाडी साहेब कार्ड दाखवतात, हात करतात, दाखवतात. टोल नाक्यावर टोल नाक्यावर आहेच किती पुढे दहा वीस मिनिटं थोडी झोप लागायची.
नाही नाही नाही. बरोबर आहे ना, दहाच मिनिटाचा रस्ता आहे ना तो तिथून.
हो. तेच ना. मला त्या दिवशी मी मी बुधवारीच फडणवीस साहेबाला त्यांच्या साहेबासंग भेटलोय मी तिथं मंत्रालयात.
हा.
आणि तिथून साहेब संध्याकाळी मला बुधवारी सात वाजता ऑफिसमधून जाताना म्हणले, आता तू उद्या रक्षाबंधन आहे, तुला यायचं का बीडला का जायचं तिकडे? नाही म्हणलं, तिकडे माझ्यासोबत फॅमिली दहा बारा दिवस झाला मी तुमच्या संगच आहे साहेब.
हा.
त्या ज्या दिवशी तीन तारखेपासून साहेबासंगच होतो.
असं ना.
ते हा माझं ते रिलायन्स मध्ये काम अडकलेलं आहे ना, त्यासाठी गेलतो.
आपलं ते झालं ना, मिटलं ना तिकडलं?
नाही ना झालं. ते आधी कुठं फडणवीस ना फोनच लावला ना, आज लावतो उद्या लावतो ना, त्यांना लेटर साहेबांना स्वतःच लेटर दिलं या.
काय प्रॉब्लेम आला? हे तरी बी आता अवघड झालं म्हणा.
नाही नाही अवघड नाही ते. आता हे म, करतो ते आपल्या गंगाबाई आहेत ना, ते गंगाधर काळकुटे ते
हा.
गाठ फाडून सोडू म्हणले, कसले अधिकारी असो आता करून घेऊ म्हणले. थांब जरा एक चार हा दोन चार दिवस थांब म्हणले, बघू नाही तर पूर्ण मॅटर बाहेर काढू म्हणले अधिकारी.
हो. हो. नाही नाही, आता आता काय नाही अडचण, आता सरकार आपलं पण साहेबाचं म्हणायला तुम्ही काय मला तरी फोन करायचा ना राव तुम्ही माझ्या.
हम्म. ते काय विषय होता की ब- आम्ही तिथं पुन्हा पुण्याला गेलो तर आम्हाला जेवायला गेले, आटला साहेबांनी गाडी दिली आणि तिथं गेले कार्यक्रमात मिटिंगला याला जा जेवून या म्हणले. आम्ही पुन्हा त्यांचा पुतण्या ते आहे ना ते आबासाहेब, काय नाव आहे त्याचं, पुणे पुण्यात आहे बघा.
हा. आकाश ना?
हा हा, आकाश नाही, आबासाहेब जाधव काय नाही होय दुसरा.
साहेबाचा पुतण्यात ना आकाश?
त्यो ना दुसरा एक आहे ना पुण्यामध्ये.
असं आहे ना?
हा, ते त्यानं ते आलता पुन्हा तिथं फोर व्हीलर घेऊन, आम्ही जेवलो ते केलं होतं पुन्हा तिथून पुढे निघलो.
आपण आपण अ, साहेबाच्या रूमवर होतो त्यावेळेस कोणता त्या आकाशने फोन केला होता?
हा,
आपण साहेबाच्या रूमवर होतो त्यावेळेस कोणत्या आकाशने फोन केला?
ते दुसरा इथं ऑफिसलाच राहतो ना तो आकाश जाधव, तो ठाण्याला राहतोय ना तो.
आकाश. हा, ठाण्याला राहते. हा, बरोबर.
हम्म.
चालते चालते. फक्त हे तुम्ही आणा लोकात तरी मायला सनी जे कुणी कुठं नाही केलाय त्याचं लावून दुकान आपण.
पण ती जुगाडमध्ये का ही गोष्ट ही गुपित ठेवून आहे ना, ही गाडी कोणाची, कार्यकर्ते कोणाचे होते आणि ते तिथं शिक्रापूरला गेलं का, शिक्रापूरच्या एक लेफ्ट साईडला गल्ली बघा तिथं.
नाही, गल्ली साहेबाचा मेवना बी डीआयजी आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही, ते दिलं सोडित नाही त्याच्यामुळे.
हा,
साहेबाचा मेवना बी डीआयजीच आहे ना.
हो ते आहे ना, मग त्याचा विषय नाही ना तिथं पुन्हा कसं आहे. आणि हा, बरं दु- दुसरा हा ड्रायव्हरनं मॅनेज झाला काय झालं म्हणून ते दुसरा ड्रायव्हर असता तर आपण संशय घेतला असता, संघ एकनाथ होता ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, कारण की जीवाला जीव देणारा माणूस अं, संघ होता, त्याच्यामुळे संशय घेऊ शकत नाही. आणि महिनाभर झालं तो गावाकडेच आहे. पण ते समाधानच्या वडिलाचं वर्ष श्राद्ध होतं तेरा तारखेला, म्हणून तो तेरा तारखेला दुपारा समाधान घरी गेलाय आणि नंतर साहेबांनी ते दौरा करून पुन्हा ह्याला एकनाथला घेऊन आले.
असं ना.
हम्म. विषय असा माझ्या देखतच्या गोष्टीत नाही मुंबईमध्ये ते एकनाथ ना ते समाधान दोन दिवसांना आधी सांगितलं साहेब मला तेरा तारखेला हे वर्ष सर मग जायचंय म्हणले आपल्याला, तिथे गेलो तुला पाठवून देतो तिकडं, जायचंयच की म्हणले आपल्याला. मी बुधवारी संध्या मी बुधवारी संध्याकाळी इकडं आलो आणि साहेब अजितदादाला सकाळ गुरुवारी भेटून बीडला निघाले.
आहे आहे. अवघड आहे राव, काहीतरी आहे घोळ.
हम्म.
काहीतरी आहे इथं. आपल्याला बी आता ह्याच्यामध्ये दृढ झालं या सगळ्या गोष्टी.
शंभर टक्के, शंभर टक्के. तुम्हाला सांगतो, त्या दिवशी आपल्या जिल्ह्यातले दो- चार पाच जण बी अं, मंत्रालयात होते, समजे झाले ते भेटायला फडणवीसला.
असं ना.
हम्म. हे होता राजेंद्र मस्के होता, रम्या सुरेश धस होता, जयेश क्षीरसागर होता, निमित्ता मुंदडा होती.
असं.
हम्म.
हा, हे मोठा विषय असणार आहे आपल्या इकडे, लोकलचा विषय नाहीये काही हा.
हा, मोठा विषय, मोठा मोठा. ते शिवसारा शिवस्मारकाचं काम आता जवळपास झक मारावं लागणार होती, समजा ताब्यात द्यावंच लागत होतं, काही केलं तर दुसऱ्याला देता येत नव्हतं ना.
हा. हो, बरोबर आहे. हे मोठा विषय म्हणजे मला अधिवेशनाचा एखादा विषय वाटतो बरं का, म्हणजे पोलिसांकडून बोलण्याकडून लक्षात येते.
हम्म. हम्म. कशाचं?
अधिवेशनात काहीतरी साहेब मोठा मुद्दा उपस्थित करणार होते शेवटच्या अधिवेशनामध्ये.
हम्म.
त्याचं मला पोलिसाकडून तसं वाटतं बरं का, म्हणजे त्यांच्याकडून जेव्हा बोललो ना मी.
नाही, अधिवेशनात मोठं उपस्थित करायला साहेबाला कुठं अधिवेशनात अधिकार नाही ना बोलायला.
नाही नाही, शेवटचं अधिवेशन आहे त्यांचं.
असं आहे का?
अधिवेशनात संधी असते ना त्यांना, कार्यकाळ जरी संपला तरी.
असं आहे का?
हा.
काय काय माहिती काय सूत्र आहे. मला असं मला सतरा तारखेला वापस बोलवले ते ना, हे म्हणले होते सतरा तारखेला.
हा.
आणि हा अधिवेशन दुपारपासून चालतंय म्हणले, डायरेक्ट आपल्या सागर बंगले जाऊ आणि तिथून अं, कुणाला आकाश अंबानी कुणाला लावायचे लावायला होतं म्हणले या वेळेस. आता तिथं मंत्रालयात काही जमलं नाही, फोन लावला लावला पण लागला नाही म्हणले, एवढं बोलले मला.
आता आपण कसल्या परिस्थितीमध्ये, तू काय कर, व्हिडिओ बनव, काय घटना झाली ती दोन तीन मिनिटांमध्ये सांग.
हम्म.
तिथं सांग स्पष्ट, कारण की ह्या सगळ्या गोष्टी चौकशी का व्हायला पाहिजे,
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी सांग.
च- चालतंय. मी रात्री येणार होतो, ते गाडी मला भेटली नाही तर मी तिथं आहे ना डायरेक्ट समजा समोर सांगितलं आता असं असं तीन तारखेलाच प्लॅनिंग झालं.
चला जाऊ द्या. या विषयी काय नाही, आपण चौकशी करायला होतो हा विषय.
बरं.
हो, ठेवू मग.
चालेल हो.